बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा. सर्वांना एकसाथ माझा नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे आज नववे हवन कार्य आदरणीय दुर्योधनजी भोतमांगे ठरलेल्या वेळेवर हवन कार्य पार पडले. या चर्चा बैठकीमध्ये स्वयंशक्तिशाली भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. भगवंताला माझा प्रणाम. आम्हा सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, बाबांना माझा प्रणाम. आम्हा सर्वांच्या मातोश्री वाराणसी आई उपस्थित आहे, या आईंना माझा प्रणाम. आजच्या या चर्चा बैठकीचे अध्यक्ष परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे मार्गदर्शक नरहरजी व्यंकटकर यांना सुद्धा माझा नमस्कार. मंचावर उपस्थित परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे सर्व मार्गदर्शक आदरणीय राळूकर काकाजी यांना सुद्धा माझा नमस्कार. घोगरे साहेब यांना सुद्धा माझा नमस्कार. नारायणजी भगत साहेब यांना सुद्धा माझा नमस्कार. कीर्तिवानजी जिपकाटे साहेब यांना सुद्धा माझा नमस्कार. पंचबुद्धे साहेब यांना सुद्धा माझा नमस्कार. आजबले साहेब यांना सुद्धा माझा नमस्कार. तसेच छापेकर साहेब यांना सुद्धा माझा नमस्कार. तिजारे साहेब यांना सुद्धा माझा नमस्कार. चरडे साहेब यांना सुद्धा माझा नमस्कार. माझ्या हातातून मार्गदर्शक साहेबाचं नाव सुटायला नाही पाहिजे, पण कदाचित सुटलं तर म्हणजे माफ करा, कारण मंचावर एवढी हाजरी उपस्थित झाली आज की कळत न कळत नाव चुकून जाते. सर्व कार्यकर्तागण, सेवकगण, सेविका, सेवकींनी, आई बहिणी, बालगोपाळ या सर्वांना एकसाथ माझा नमस्कार. ही चर्चा बैठक चार तत्व तीन शब्द पाच नियम व सेवकावर घडलेले अनुभव या आधारावर सुरुवात आहे. आज या नवव्या हवन कार्याकरता आपण सर्वांनी आपले अनमोल या ठिकाणी अनुभव व्यक्त केले आणि वेळ जास्त न घेता आपल्याकडे जे अनुभव आहे ते सांगण्याचा प्रयत्न करू.
हा मार्ग ज्यावेळेस आपण दुःखी कष्टी अंधश्रद्धातून, वायू व्यसनातून आपल्या महान त्यागी बाबा जुमदेवजीनं आपल्याला मुक्त करण्याचा बेडा त्यांनी उचलला आणि खरोखरच दुःखी कष्टी मानवाला त्यांनी आपल्या सहवासातून आपल्या पदरी आपल्याला घेतलं आणि शब्दावर हे भगवत कृपा आपल्या सर्व सेवकांना मिळाली. आणि या मार्गामध्ये कोणी मोठे नाही आले, काही छोटेच लोक आले, कारण जे दुःखापायी व्यसनापायी कोणी भूतबाधेपायी आपण या मार्गात जुळल्या गेलो आणि शब्दावर आपल्याला भगवत कृपा मिळाली. आता असं असताना आपल्याला शब्द ह्या भगवान आहे, शब्द ह्या सैतान आहे, प्रत्येकाला अनुभव आहे. परंतु जो शब्द आपण देतो त्या दिवसाची आठवण जर आपण ठेवली कदाचित आपण दुःखी राहणार नाही. कारण मौल्यवान असं आपल्याला तत्व शब्द नियम दिले आहे आणि आपल्याला मार्गदर्शक सांगतो आहे की तुम्ही शब्दावर हे कृपा जागृत आहे, प्रयत्न करणं तुमचं काम आहे, शब्द देणं हे माझं काम आहे, हे मार्गदर्शकचं मत आहे. म्हणून मंडळाच्या आदेशाप्रमाणे आपल्याला जेव्हा शब्द मिळतो त्या शब्दाचं पालन होणं हे गरजेचं काम आपल्या सेवकाच्या हाती आहे. आता पंचपूजे साहेबांनी मगाशी सांगितलं की जेव्हा आपण शब्द घेतो तर परिवाराची एकता कुठंतरी असणं हे गरजेचं काम आहे. जेव्हा आपण शब्द मार्गदर्शक म्हणून घेतो तेव्हा पूर्ण परिवार आपण आपलं दुःख सांगतो आणि शब्द घेतो, त्या शब्दावर आपल्याला कुठंतरी जगायचं आहे. शब्दावर भगवत कृपा जागृत आहे. वेळ दिली आहे त्या वेळेचं भान ठेवून आपल्याला आपलं कार्य करतं करणं हे गरजेचं काम आहे. जर समजा वेळेचा बी भान आपण नाही ठेवला तर आपले कार्य फेल आहे, आपले कार्य सफल नाही आहे, हे प्रत्येकावर अनुभव आहे. कारण वेळेचा भान दिला आहे या मार्गामध्ये कुठंतरी आपण नियमानं वागणं, तत्वशब्द नियमानं चालणं आणि जोपर्यंत आपण आपल्या परिवारामध्ये एकटा ठेवून नाही आणि एकटेचं कार्य करणार नाही, परिवारात आपण जाग्यावर आणणार नाही, तर इतरांना काय मार्गदर्शन, काय सेवकांना अनुभव व्यक्त करू आपण. त्याचं कारण उदाहरण असं आहे की जोपर्यंत मी सक्षम आहे, माझा परिवार सक्षम आहे, मी एकट्याचं कार्य करताना मला गरज आहे, आणि त्या दिवसाची आठवण ठेवायची आहे. ज्या ज्या दिवशी मी मार्गात प्रवेश घेतला त्या दिवसाची आठवण ठेवून या मार्गाचं तत्वशब्द नियमाचं पालन करून कार्य करू. अनुभव पुष्कळ काही आहे, परंतु वेळ नाही आहे. बोलण्यासारखे अजून पुष्कळ काही मार्गदर्शक आहे. आज प्रत्येकाने सांगितलं चर्चा बैठकीच्या विषयी आपल्याला बरोबर आहे, आपले मार्गदर्शक सांगतात की तुम्हाला गुणधर्म शिकायचा आहे, प्रयत्न करायचा आहे, तर तुम्ही मार्ग चर्चा बैठकीमध्ये जा आणि तिथं काहीतरी गुणधर्म शिकायचा प्रयत्न करा. चांगलं असेल तर घ्या, वाईट असेल ते सोडून द्या. या म्हणीप्रमाणे तुम्हा आम्हा सर्व सेवकांना शिकण्याची गरज आहे. भगवंताकडे पुष्कळ काही आहे, पण आपल्यापाशी देण्याला काहीतरी हवं आहे, कारण आपण देऊ शकत नाही. म्हणजे वेळ, आपण जर वेळ दिली, आपलं भगवत कार्य करून परपंच साधून परमेश्वरी कृपा करी केली तर प्रत्येक सेवक हा कमजोर नाही आहे, दुखी नाही आहे. संकट येणार आहे, जाणार आहे, संकट येणार नाही अशातला भाग नाही आहे, कारण काही आपण काही भगवान नाही आहोत. परंतु आपल्याला काही तत्वशब्द नियम दिला तर त्याचा जागाचा त्याचं पालन करायचं आहे, हे प्रत्येक सेवकाला त्या ठिकाणी अनुभव आहे. म्हणून मला एक असा अनुभव आहे की मी या येणाऱ्या दोन महिन्याच्या अगोदर मला एक आपण संडासकडे बाहेर जातो आणि त्याच्या ते अंगार होते, त्या डॉक्टरांनी सांगितलं की दवा, मी खूप परेशान होतो, गोळ्या खायच्या, दवाखान्यामध्ये जायचं. शेवट डॉक्टरांनी काय सांगितलं, ऑपरेशन करावं लागते. पण मला एवढं माहिती होतं की भगवत कृपा आपल्याकडे आहे, आपल्यापाशी सर्व गुणधर्म आहे, पण त्याचं आपण पालन करत नाही किंवा माझ्या हाताने काहीतरी चूक असेल. शेवट बिना स्वतः तीर्थ बनवायचं आणि ते घ्यायचं. भगवंताला एकच शब्द दिला, मी ऑपरेशन करणार नाही. प्रत्येकाकडे आहे अनुभव, नाही अशातला भाग नाही आहे. प्रत्येक सेवकाकडे, प्रत्येक सेवकीकडे हा अनुभव आहे. घेणं आपल्या हातामध्ये आहे, देणं भगवंताच्या हातामध्ये आहे. पण केव्हा आणि कधी तुम्ही त्या नियमाचं पालन करत असाल, त्या शब्द वेळेचं भान ठेवत असाल तेव्हा. म्हणून मी तीर्थ करत गेलो आणि योगायोग मिळत गेला, मी त्या दवाखान्यामध्ये जाऊन नाही पाहिलं आणि त्या अंगार कुठे गेली ते पण नाही पाहिलं. म्हणजे अंगार होऊनच बंद होऊन गेली. डॉक्टरांनी सांगितलं की दवाईमधून बी ते सुधारणा होऊन नाही, तुम्हाला ऑपरेशन करणं पडेल.
पण शेवटी सरतेवेळी मी ऑपरेशन करायचा प्रयत्न केला नाही, कारण प्रत्येकाकडे अनुभव आहे. बदल बदल डॉक्टर बी आपल्यापाशीच आहे, नाही अशातला भाग नाही आहे, पण त्याचे गुणधर्म घेणं पण आपल्या हातामध्ये आहे. एकतेचं कार्य करून परिवारामध्ये एकता ठेवा. आज भगवत कार्याच्या चर्चा बैठकीमध्ये सर्वांनी असे मार्गदर्शन केले की नाही बा, अनुभव व्यक्त केले की भगवत कार्याच्या चर्चा बैठकीमध्ये जायचा प्रयत्न करा. आपण स्वतः जाऊ, आपला परिवार घेऊन जाऊ, पण इतरांना आपण वारंवार सांगतो आहे, पण त्यांना ज्यांना ज्या कोणी सेवकांना घ्यायचं असेल तो बरोबर वेळेवर येते तिथं. ज्यांना काही घेणं देणंच नाही आहे, मार्गदर्शक बघते तर बघू द्या, तो सेवक बघते तर बघू द्या, सेवक बोलते आहे तर बोलू द्या, काय घे भेटते. घरी जाऊन सेवक आणि सेवकीनी येत नाही, त्याचं कुठंतरी चूक चूक आपल्या हाताला होते आहे. आज परिस्थिती अशी आहे येणाऱ्या काळामध्ये जर आपण आपल्या आईवडील भगवत कार्यामध्ये जाणार नाही, आपले मुलं बाळं घेऊन जाणार नाही, तर मग आपण ते आपले मुलं बाळं काय शिकत? त्याचं ताजं उदाहरण आहे माझ्याकडे. मी एक थोडीसा हे सांगतो आहे की जोपर्यंत म्हणते आहे आपल्याला की म्हणणं आहे की देवळात गेल्याशिवाय देव दिसत नाही बा. आज परिस्थिती तशीच आहे. कोणतंही आपण कार्य करतो आहे, काम करतो आहे, तर तुम्ही शब्द ठेवा, जिद्द ठेवा मनामध्ये की मला इथं पोहोचायचं आहे, तुम्ही पोहोचाल. परंतु जिद्द आपण हारतो ना, मला माझी मोठी मुलगी आहे, ड्युटी बी चालू आहे आणि शिक्षण बी सुद्धा चालू आहे, पण तिने एक शब्द दिला होता की पप्पा म्हणे आपल्याला एक लाख रुपये आपल्याला भरायचे आहे भवनात तीन एप्रिलला. बेटा मला काय हरकत नाही. तिचा जो पगार जो बी काही सत्तर हजार का साठ हजार रुपये मिळे मिळते तो पूर्ण त्या शिक्षणापायी आणि तिच्या ड्युटीला जो बी काही शिक्षणामध्ये लागते तिला एम बी ए करून तर ते पैसे तिला तिचा पगार पुरत नाही. परंतु तिनं जेव्हा शब्द दिला त्या शब्दाचं पालन कुठेतरी व्हायला पाहिजे. मी त्या दिवशी तीन तारखेला एक लाख एक हजार एक रुपया भरला. आता माझं तात्पर्य असं आहे, आपल्या मुलांना आपल्या मुलींना हे शिकवण्याचा प्रयत्न करा. काय येणारा काळ हा तुझा आहे दादा, मुलीले म्हणा किंवा मुलाले म्हणा, शिक्षण शिकवणं आईवडिलांच्या हातामध्ये आहे. मास्तर शिकवून काय करतात, आजकालची पिढी, आपण शेतामध्ये जातो, आम्ही आपण रोजमजुरीवाले आहोत, आपण मुलाकडे लक्ष देत नाही, मुलीकडे लक्ष देत नाही. मुलगी काय करते हे माहीत नाही, विनंती करते किंवा प्रार्थना करते किंवा हे आईवडिलाच्या लक्षात नाही आहे. जेव्हा आईवडीलच आपण भगवत कार्यामध्ये जात नाही तर आपलं मुलं आणि मुली कुठं शिकत.
मग एक लक्षात ठेवा, आपल्याला आपली मुलगी आणि आपला मुलगा भारी होणार आहे येणाऱ्या काळात. कसा तर तो शाळेमध्ये जाता जाता त्याला वाईट सवय लागतात, त्या मुलीला सुद्धा लागतात, मग ते आपल्या हातातले राहत नाही. म्हणून आई वडिलाचं कर्तव्य आहे. आमची एक मुलगी आहे लहानवाली, तिला एक क्लासच लावला मी पलवानगीच्या दोन हजार रुपये महिन्याला. मार्गागाव मार्गदर्शक आहे, परंतु लहान मुलगी आईले गिनत म्हणजे आईले विचारत नाही, आईला गिनत नाही ते. आईला कधी एक शब्द वापरला का बेटा तू ते करून टाक, होय महिने सुनती आईला ह्या शब्दामध्ये बोलायची. परंतु भाग्याची गोष्ट अशी आहे, मी एकच शब्द बोलतो, एका शब्दावरून बिलकुल सीधी. त्याचं कारण आहे, येणारा काळ त्या मुलीचा आहे, त्या मुलाचा आहे. प्रत्येक आई वडिलांनी जर विचार केला तर तुमचा परिवार सुखमय जीवन जगन. एकटेचं कार्य करा, तो वर चालला त्याच्याबरोबर तुम्ही वर जाल, नाही या रशीतला भाग नाही आहे. कर्म चांगले करा, फळाची आशा ठेवायची नाही. जेणेकरून मी मुलीला, मोठ्या मुलीला हेच म्हणायचं, बेटा येणारा काळ तुझा आहे, तुला बनायचं आहे, तू ठरव. आईबाप जन्माचे साथी आहे, कर्माचे साथी नाही आहे. आई वडील जन्माचे साथी आहे, पण प्रयत्न हे करणं आपला आई वडिलांचं कर्तव्य आहे की माझी मुलगी किंवा मुलगा आपल्या पायावर उभा झाला पाहिजे. येणारा काळ त्यांचा आहे. कारण मुलगी आहे, ती मुलगी आम्हाला पोचणार नाही, पोचणार आहे म्हणून असातला भाग नाही आहे. कारण एक दोन वर्षामध्ये लग्न करून द्यायचं आहे त्याचं, पण ते मुलगी किंवा तो मुलगा तुमच्या आई वडिलाचे खरोखर नाव समोर रोशन करेल. कारण एक आठवण सांगतोय, वडील होते आमचे, दारू प्याय प्याय खूप दारू प्यायचे आणि आम्हाला मारायचे, पण बाप होय किती बी गेला तरी शेवट त्या बापाचा काहीतरी गुणधर्म असेल आमच्या अंगामध्ये. एक दिवस असा वाटला की नाही रे बाबा, बाप जशा बाई दारूच्या बाई गेले तसं आपण नाही गेलं पाहिजे, आपण काहीतरी शिकलं पाहिजे. आज आपण शिकलो, तत्वशब्द नियमाचं पालन करतोय, त्या नियमान चालतोय, म्हणून मुलाबाळांना शिकवण्याचा प्रयत्न करतोय. म्हणून प्रत्येकानं हा विचार करा की भगवत कार्यामध्ये जायच्या पहिले आपल्या परिवाराचं जीवन सुखमय कसं होईल. भगवत कार्यामध्ये जा, सोबत मुला मुलींना घेऊन जा. आज जेणेकरून बोलण्याचा मान आणि सन्मान मिळाला, मी माफी मागतो संचालक साहेबाला, सूरजजी कांबळेला, त्यांचं नाव नाही घेतलं. आणि सर्वांनी एक चित्त, एक लक्ष, एक भगवान मनीप्रमाणे कार्य करा, तत्वशब्द नियमाचं पालन करा. कांबळे दादा संचालक आहे आजच्या चर्चा बैठकीचे होऊ शकते, त्यांचं नाव विसरलो. म्हणून प्रत्येकानं तत्वशब्द नियमाचं पालन करून भगवत कार्यात जाण्याचा प्रयत्न करा. मी सुद्धा करीन. एवढे बोलून मी माझे दोन शब्द पूर्ण करतो. सर्वांना एकसठ माझ्या.